Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
जामनेर तालुक्यातील ग्राम गोरनाळेचे भूमिपुत्र तसेच भारतीय सैन्यात सोळा वर्षांपासून जास्त सैन्यात कार्यरत असलेले मोहनकुमार तायडे हे तीन महार रेजिमेंटमध्ये होते. ते आपली सुट्टी संपवून ड्युटीवर जात असता खंडवा रेल्वे स्टेशन येथे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. दहा फेब्रुवारी रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पार्थिवाला त्यांचे मोठे बंधू चंचल कुमार, मुलगा, दोन्ही मुली, दोन्ही काका यांनी मुखाग्नी दिली. शहीद मोहनकुमार यांना अखेरचा निरोप देताना त्यांची आई, पत्नी, मुले, मुली, भावांचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश बघून उपस्थित असलेला हजारोंचा जनसागर हेलावून गेला होता. गोरनाळे माजी सैनिक हवालदार सुधीर कुमार तायडे यांचा द्वितीय मुलगा शहीद मोहनकुमार तायडे हे सागर येथे भरती झाले होते. त्यांचे वडील व काका सुद्धा सैन्यात होते. त्यामुळे त्यांच्या वडिलांचे स्वप्न होते की ज्याप्रमाणे आपण देशसेवा केली त्याप्रमाणे आपल्या मुलांनी सुद्धा सैन्यात जावं, अशी त्यांची इच्छा मोहन कुमार यांनी पूर्ण केली. शहीद मोहन कुमार तायडे यांचा शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाला. दरम्यान जळगाव येथून पोलीस पथकाने येऊन त्यांना एकवीस फैरी सैनिकी शस्त्र सलामी देऊन सन्मानित केले. तहसीलदार जामनेर, जामनेर पोलीस इन्स्पेक्टर, अकोला जिल्हा परिवहन अधिकारी संदीप तायडे, जिल्हा माजी सैनिक कल्याण केंद्राचे अधिकारी, अनेक माजी सैनिक व असंख्य आप्तेष्ट नातेवाईक यांनी पुष्पगुच्छ वाहून श्रद्धांजली दिली. शहीद हवालदार मोहनकुमार तायडे यांच्या पश्चात आई, पत्नी, सहा महिन्याचा मुलगा, दोन दहा व सात वर्षांच्या मुली असा परिवार आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.